मध्ये आपल्याला माहिती आहे की कालपासून पुरंदर विमानतळासाठी जे ड्रोन सर्वेक्षण आपण सुरू केलं होतं आणि काल सुद्धा ह्या अनुषंगानं जे सर्वेअर आहे त्याच्या इक्विपमेंटची तोडफोड करणे आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करणे अशा स्वरूपाची घटना घडली होती त्या अनुषंगाने गुन्हासुद्धा दाखल होतं आज सुद्धा जो आहे तो महसूल प्रशासन सर्वेअर पोलीस अधिकारी अमलदार असे सगळी लोक ह्या सर्वेक्षणासाठी तिथे पोहोचले होते परंतु गावामध्ये शेजारच्या गावामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिची परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत त्यांना आम्ही ती मेडिकल करून देतो त्यासोबतच त्या पोलिसांवर हल पोलिसांच्या ज्या आहेत त्या दोन गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा यांनी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आहेत आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत ही जी महिला मृत्यूमुखी पडलेली आहे त्याचं नक्की कारण काय पोलिसांचा लाखेच्या झाला त्याच्यामुळे मृत्यू झाला अशा पद्धतीची आहे नक्की झालं काय वस्तू नाही ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आलाय या सत्त्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यवस्त होत्या आणि त्या ते त्यांच्या घरीच होत्या त्या कुंभारवळण ह्या गावच्या ह्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्या घरीच मृत्यू झाला नक्की कारण काय म्हणजे मानसिक त्यांना धक्का बसला की त्यांना काय सांगितलेलं होत काय प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभाग होता प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झाले आणि काल आणि आज तरी त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांच्या मृत्यूचं नेमकं का कारण काय आहे ह्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या त्या गेल्या पंधरा दिवसापासून त्यांच्या घरीच अत्यवस्थ असल्यामुळे होत ह्याबद्दलची है खातरजमा मीडिया पण स्वतंत्रपणे करू शकतो असं मात्र पोलिसांना लाठीचा का करावा लागला त्याचं नक्की कारण काही काय आज पोलिसांना शेतकऱ्यांवरती लाठीचा करण्याची अशोक दुराच्या नोटाने फोडण्याची वेळ आली नक्की सुरुवात कुठून झाली याच्यामध्ये नक्की कारण काय होतं आपण जर व्हिडिओ बघितले तर पोलीस जे आहे ही अशी बातमी आल्यानंतर सगळं विड्रॉ करत होते सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होतो हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे गाड्यांसमोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि ह्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज केलेला काही लोकांनी दगडफेक केलेली असते त्याला प्रतिकार म्हणून तो जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करणार जर आम्ही अश्रुदुराच्या कांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीमार जर केला नसता तर आपण बघितलं असत की अनेक अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे तिथे जखमी झाले सर आंदोलक आंदोलक जे आहेत आंदोलकांपैकी कि किती जण आता ताब्यात घेण्यात आले अटक किती जणांना करण्यात आले आता पण सहा जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचारपूस सुरू आहे आमच्याकडे ह्या सगळ्या घटनाक्रमाबद्दल जो सीसीटीव्ही रेकॉर्डिंग चं फुटेज आहे आणि त्या फुटेज वर आम्ही खाता जमा करून ज्याचं ह्या सगळ्या याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल त्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करू काल जो गुन्हा दाखल झाला दा त्याच्यामध्ये अटक किती के केले कालचे कालच्या गुन्ह्यातले अटक किती केले कालच्या गुन्ह्यातले अद्याप पण आम्ही काहीही अटक केलेले नव्हते आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडनं सहकार्याची अपेक्षा होती कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही काहीही अटक केलेली नाही ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांना आतमध्ये जाऊ देत नव्हतो आणि मग ते आम्हाला धक्का मारून बाजूला काढायला लागले त्याच्यानंतर लाठी चार्ज झाला ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाहीये त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही सोबत ती शेअर सुद्धा करू त्याच्यामध्ये अजून एक आहे त्याची व्हिडिओग्राफी पण मी शेअर केली की एक बैलगाडा शर्यतीतले दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या होत्या पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या इंज्युर्ड झाल्या तीन महिला त्या शूटिंग सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे ते सुद्धा आम्ही आपल्यासोबत शेअर खरोबर काही आंदोलकांनी किंवा ग्रामस्थांनी असा आवाज केला की पोलिसांनी आम्हाला सीव्ही गार्ड केली केली आणि इथून उठून जा म्हणून सांगितलं आम्ही आमच्या रस्त्याला बसलो होतो तरी देखील आमचं लाठीचार्ज केला असं आंदोलकांनी सांगितलं नाही मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची जी भूमिका आहे त्या साधारण असलेले पुरावे हे आम्ही मीडियाला सुद्धा देणार आम आहोत आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग उदय या संदर्भात काय परत सर्वे होणार आहे ह्याबद्दलची मला काही माहिती नाही याबद्दलचा निर्णय महसूल प्रशासन घेणार